नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अलेक्झांडर the great याने मृत्यूशय्येवर असताना आपल्या सेनापतींना एकत्र केले आणि आपल्या तीन अंतिम इच्छा त्यांना सांगितल्या. त्या शेवटच्या तीन इच्छा काय होत्या व त्यांचा आपल्या जीवनाशी काय संबंध आहे? पहिली इच्छा, एक, जे लोक त्याच्या अंत्ययात्रेत सामील होतील त्यांना दिसेल अशा पद्धतीने त्याचे दोन्ही हात शवपेटीच्या बाहेर लोंबकळत ठेवावे. दोन, त्याने आयुष्यभर जमा केलेली अफाट आर्थिक संपत्ती त्याच्या अंत्ययात्रेत उधळावी. तीन, जगातील सर्वोत्तम डॉक्टरांनीच त्याची शवपेटी उचलावी. मित्रांनो, अलेक्झांडर the great हा प्राचीन ग्रीसमधील मेसेडोनिया या प्रांताचा राजा होता. ईसापूर्व चार दशकापूर्वी त्याने आपले साम्राज्य उभे केले होते. त्याचे साम्राज्य ग्रीसपासून ते प्राचीन भारतापर्यंत पसरलेले होते व त्याने खूप संपत्ती गोळा केली होती. परंतु मृत्यूपूर्वी त्याने आपल्या सेनापतीला आपल्या मृत्यूनंतरच्या वरील तीन इच्छा पूर्ण करायला सांगितल्या होत्या. त्याच्या पहिल्या इच्छेमध्ये त्याने त्याचे हात शवपेटीच्या बाहेरच लोंबकळत ठेवण्यास सांगितले. ते यासाठी की त्याचे जे अनुयायी आहेत त्यांच्या लक्षात येईल की आपण जन्मताना रिकाम्या हाताने येतो आणि रिकाम्या हाताने मरण पावतो. दुसरी इच्छा यासाठी होती की त्याची संपत्ती उधळून दिली की उपस्थित लोकांना हे कळेल की पृथ्वीवर जमा केलेली संपत्ती मेल्यानंतरही पृथ्वीवरच राहते. तिसऱ्या इच्छेमध्ये जगातल्या सर्वोत्तम डॉक्टरांनी त्याची शवपेटी उचलावी, म्हणजे लोकांच्या हे लक्षात येईल की जगातील सर्वोत्तम औषधोपचार उपलब्ध असूनही माणूस मृत्यू चुकवू शकत नाही. अलेक्झांडर the great याच्या उदाहरणावरून आपणही शिकू शकतो की जीवनाचे अंतिम सत्य हे मृत्यू आहे व ते कशानेही थांबवू शकत नाही. त्यामुळे नुसत्या पैशाच्या मागे न धावता पैशाने विकत न घेता येणाऱ्या संपत्तीसुद्धा आपण गोळा केल्या पाहिजे व त्याचा आस्वाद घेतला पाहिजे.
मित्रांनो, मला आशा आहे की आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. कृपया व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.